शेतकरी मित्रांनो, ई-पीक पाहणी करायला जात आहे आणि ई-पीक पाहणी होतच नाहीये. एकदा गेले शेतामध्ये जाऊन एकदा चक्कर मारला, दोनदा मारले, तीनदा मारले आणि फक्त हेलपाटेच मारायचं काम चालू आहे. ई-पीक पाहणी काही पूर्ण होत नाहीये. सर्व्हर एक तर लोडच घेत आहे, एक समथिंग वेंट रॉंगचं Error येत आहे किंवा बाकीचे काहीतरी चुकले असा मेसेज येतोय, OTP पाठवायला जात आहेत, OTP येत नाहीये, असे खूप सारे Error येत आहेत, परंतु ई-पीक पाहणी काही कंप्लीट होत नाहीये. तर काळजी करण्याचं कारण नाहीये. मी तुम्हाला दोन ट्रिक सांगणार आहे. या ट्रिक मधून तुम्हाला वापरायचे आहेत आणि या ट्रिक मधून तुमची ई-पीक पाहणी कंप्लीट होणार आहे. जर या दोन ट्रिक वापरून देखील तुमची ई-पीक पाहणी होत नसेल तरी सुद्धा काय करायचं हे देखील मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सोबतच जर चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवरती भेटत राहतात. चला तर मित्रांनो, आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघू शकतो मित्रांनो की ई-पीक पाहणीला 1 तारखेपासून म्हणजे 1 ऑगस्ट पासून सुरुवात झाली आणि ई-पीक पाहणीची मुदत ही 1 तारखेपासून 1 ऑगस्ट 2025 पासून तर 14 सप्टेंबर पर्यंत आहे. म्हणजे ह्या कालावधीमध्ये तुम्हाला ई-पीक पाहणी करायची आहे. पण ई-पीक पाहणी करायला बरेच शेतकरी आता शेतात जात आहेत, शेतकऱ्याला Error येत आहेत किंवा लोड होत नाही. आता काही शासनाने नियम सांगितले होते किंवा काही कंडिशन सांगितल्या होत्या की बाकीचं पहिले ॲप जर असेल तर त्याचा डेटा तुम्ही उडवायचा आहे किंवा पहिला ॲपच तुम्हाला उडवायचा आहे. नंतर तुम्हाला DCS digital crop survey हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे प्ले स्टोअरमध्ये जाऊन, ते पण डाउनलोड केलं. DCS 4.0 जे ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, ते पण शेतकऱ्यांनी केलं. शेतात गेले, नेटवर्कमध्ये चांगल्या राहिलेत आणि एवढं चांगल्या नेटवर्कमध्ये राहून सुद्धा नवीन खातेदार नोंदणी करायला लागले किंवा OTP पाठवायला लागले तर OTP येत नाहीये. मग आता शेतकऱ्यांनी करायचं काय? आता एवढे कोट्यवधी रुपये घातलेत या पूर्ण ॲप बनवण्यासाठी शासनाने, तरी देखील हे ॲप चालत नाहीये. मग त्यात शेतकऱ्याची चूक काय? यासाठी एक तुम्हाला ट्रिक वापरायची. जर तुमच्याकडनं पीक पाहणी होत नाहीये तर या वेळेस तुम्हाला काय करायचंय की ही जी प्रोसेस तुम्ही करतायत, OTP पाठवणार आहात किंवा बाकीचं फार्मर रजिस्ट्रेशन किंवा खातेदार नोंदणी आहे, ही तुम्हाला रात्री करून घ्यायची. रात्री करून म्हणजे रात्रीच्या वेळेला ॲपवरती लोड कमी असतो किंवा कमी शेतकरी त्यावेळेस असतात, मग तुम्हाला रात्री ती करून घ्यायची आहे. रात्री तुम्हाला OTP पण येतो. रात्री तुम्हाला OTP आल्यानंतर तुम्हाला ही सर्व प्रोसेस रात्री करून घ्यायची आहे. आणि फक्त आपल्याला आपल्या शेतामध्ये जावं कधी लागतं, ज्या वेळेस फोटो घेण्याचे दोन फोटो आपल्याला अपलोड करावे लागतात आणि फोटो अपलोड करायच्या वेळेस आपल्याला आपल्या शेतात जायचंय आणि हे जे फोटो जे आहेत ते तुम्हाला ऑफलाईन स्वरूपामध्ये अपलोड करायचे. ऑफलाईन स्वरूपामध्ये अपलोड केल्यानंतर सेम तुम्हाला परत घरी यायचंय. घरी तुम्हाला परत रात्री जेव्हा सर्व्हरवर लोड कमी असणार त्यावेळेस तुम्हाला तो फोटो अपलोड करण्यासाठी ट्राय करायचंय. म्हणजे आता तुम्हाला स्टेप कशा करायच्या आहेत, रात्री तुम्ही नोंदणी करून घेशाल, रात्रीच तुम्हाला OTP पाठवायचे, रात्री तुम्हाला खातेदार ऍड करायचं आहे. पीक पाहणी, पीक जे भरायचे होते तुम्हाला रात्री भरायचे. रात्री भरल्यानंतर तुम्हाला शेतात जाऊन तुम्हाला सकाळी जेव्हा तुम्हाला ज्या वेळेस वेळ असेल त्यावेळेस तुम्हाला GPS on करून तुम्हाला फोटो घ्यायचे ऑफलाईन स्वरूपामध्ये. आणि नंतर रात्री परत घरी आल्यानंतर रात्री जेव्हा नेटवर्क असेल त्यावेळेस तुम्हाला ते अपलोड करायचे. अपलोड करून ट्राय केल्यानंतर तुम्हाला तुमचं ई-पीक पाहणी कंप्लीट होईल, याचं सोल्युशन तुम्हाला भेटणार आहे. आता लक्षात घ्या, एवढं करून जर तुम्हाला अडचणी येत असतील आणि तरी होतच नसेल, त्याला एक पर्याय सांगतो. हे जे आहे हे ॲप चालवणं आपलं शेतकऱ्याचं काम काय आहे, आपण एकदा ट्राय करणार, दोनदा ट्राय करणार, तीनदा ट्राय करणार, आपण ह्याच गोष्टी रिपीट रिपीट नाही करू शकत. हा पूर्ण जुमाला जो आहे, हा झंझट जे आहे हे शासनाचं आहे. हे शासनाचं काम आहे की ॲप व्यवस्थित चाललं पाहिजे. हा, आपण ते ॲप डाउनलोड करायला पाहिजे, पहिलं ॲप डिलीट करायला पाहिजे, व्यवस्थित स्टेप फॉलो करायला पाहिजे, हे शेतकऱ्याचं काम आहे. पण जर ॲप चालत नसेल, हा प्रॉब्लेम शासनाचा आहे. मग याचं सोल्युशन शासन आपल्याला देईल. मग आपल्याला 1 तारखेपासून तर 14 तारखेपर्यंत एक शेतकऱ्यांना मुदत आहे. पण तिथून पुढचा एक महिना असतो, तो महिना हा तलाठी किंवा कृषी सहाय्यक हे यांचं काम आहे. जर आपल्याकडनं झालं नाही तर ते काम, ती पीक पेरा लावायचं काम हे शासन करणार आहे, म्हणजेच तलाठी करतील किंवा कृषी सहाय्यक करतील. कारण आपल्याला जर ते ॲप चालतच नाहीये, हे काम त्यांचं आहे. मग एवढ्या काळात जर आपलं झालं नाही, टेन्शन घ्यायचं नाहीये, बाकी काम हे तलाठी आणि कृषी सहाय्यकडे सोपवायचं आहे आणि त्यांनी बाकी सगळ्या प्रोसेस करून घ्यायच्या. अशा पद्धतीने तुम्हाला स्टेप्स फॉलो करून या सर्व प्रोसेस करायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला याचं सोल्युशन मिळून जाईल. आता जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत ह्या प्रोसेस पोहोचेल की कशा पद्धतीने ते करायचे आहे. आणि सोबतच आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल, पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे टिप्स, अशा प्रकारची माहिती, अशा प्रकारच्या शासकीय योजनाची, सरकारी योजनाची माहिती आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ आणि माहिती सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.